सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 58 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुसुम, तुझ्या बहिणीचे बॉल खूप मोठे आहेत. ते हातात धरावे वाटतात आणि खूप आकर्षक वाटतात. मला तर बघतच बसावं वाटतं, असं कुबेर म्हणाला आणि कुसुमला फार मोठा धक्का बसला. तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिने कुबेरसोबत 2 दिवस अबोला पकडला. शेवटी तिसऱ्या रात्री तिचा विरह सहन न होऊन कुबेरने तिचे पाय पकडले आणि कुसुम म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, रूपाला जर हे सगळं कळलं ना तर तुमचे डोळे काढून घेईल ती आणि हात कलम करून टाकेल. आणि तिच्या जर हातात छडी दिली ना तर तुमचं मारून मारून माकड करेल ती. अशीच गत एकदा तिने त्या दाद्याची केली होती. कुबेर म्हणाला, कोण ग दाद्या? आणि ती दाद्याचा किस्सा सांगत असताना म्हणाली, नुकतंच रूपाचं लग्न झालं. गोरी गोमटी नव्या नवरीच्या वेशातली रूपा खूप सुंदर दिसत होती. लग्न होऊन मांडव परतण्यासाठी माहेरी आली आणि रूपाचं ते वर्णन कुसुमच्या तोंडून ऐकून कुबेरच्या तोंडाला पाणी सुटलं आणि कुसुमनं त्याच्याकडे रागात बघितलं आणि म्हणाली, सुटलं का तोंडाला पाणी लगेच, लालची कुठले? कुबेर म्हणाला, अगं नाही गं, ते तंबाखूमुळे झालं. तू बोल ना, काय सांगत होतीस? मग कुसुम म्हणाली, तिचा नवरा तिला घ्यायला येणार होता, पण तिला म्हणाला मी काम संपवतो आणि मग तुला घेऊन जातो, मग 8 दिवस आपल्याला माझ्या कामाचा डिस्टर्ब होणार नाही. कारण तो तिला हनीमूनसाठी घेऊन जाणार होता. आणि ते ऐकून कुबेर म्हणाला, काय हनीमूनला? बापरे, मज्जा आहे की. कुसुमने त्याच्याकडे बघून डोळे वटारले आणि म्हणाली, तुम्हाला सुचतं का असलं काही? कुबेर म्हणाला, नेली असती की मी पण तुला, पण तूच आली नसती. माझ्याकडे काही कमी पैसा होता का तेव्हा? कुसुम म्हणाली, फक्त पैसा असून चालत नाही, बायकोला कसं हँडल करायचं ते कळतं का तुम्हाला? कुबेर म्हणाला, रूपाच्या नवऱ्याला कळतं ना व्यवस्थित बायकोला कशी हँडल करायची? कुसुम म्हणाली, हो. तुम्ही मला पहिल्यांदाच पकडली आणि कुस्करली, पण तो समजूतदार आहे. मग पुढे काय झालं त्या दाद्याचं, असं कुबेर म्हणाला. मग कुसुम म्हणाली, अहो रूपा की नाही त्या दिवशी एकटीच घरी होती. 4 वाजले असतील आणि ती नवऱ्याला फोनवर बोलत होती आणि त्याला विनंती करत होती की मला घेऊन जा ना पटकन. तिला आता त्याच्यापासून दूर राहू वाटत नाही हे त्याला समजलं होतं. तिचा नवरा म्हणाला, मलाही नाही गं राहू वाटत तुझ्याशिवाय दूर, पण एकदा तुला माझ्याकडे आणली ना मग सोडणार नाही कुठल्याच सणासुदीसाठी. आत्ताच काय राहायचं ते राहून घे आईकडे. कारण रूपाचं सासर माहेरपासून खूप लांब होतं. ती खूप लांबच्या गावाला गेली होती स्वतःच्या मनानं.
कुसुमसारखी माहेराला यायची उठसूट हे तिला पटत नव्हतं. लग्न झाल्यावर मुलींनी फक्त ठराविक वेळीच माहेरी यावं, ते सुद्धा मानानं, असं तिला वाटायचं आणि रूपासुद्धा तशीच करायची. आता तीही तशीच ठराविक वेळेलाच माहेरी येते. मग त्यावेळी रूपा लाजत हसत नवऱ्यासोबत बोलत होती आणि इतक्यात तो दाद्या तिथं आला. त्यानं तिच्याकडे टक लावून पाहिलं. फक्त आठवीमध्ये होता. त्या मूर्ख मुलानं तिच्याकडे अधाशी नजरेनं पाहायला सुरुवात केली आणि त्याच्या डोक्यात काय आलं काय माहीत, तिला बघून त्याचे डोळे वेगळ्याच भावनेनं चमकले आणि तो तिला बनाव करत म्हणाला, रूपा अगं या पडक्या खोलीत काय आहे बघ बरं. माझ्या माहेरी भिंतीला भिंती लागून अशा खूप चाळ्या होत्या आणि त्यामध्ये शेजारी शेजारी घरं होती. त्यातल्या काही खोल्या पडलेल्या सुद्धा होत्या आणि रूपालाही वाटलं नक्कीच काहीतरी असेल, साप वगैरे, म्हणून ती पुढे गेली. दाद्या छोटा होता, आठवीत होता. तिला त्याच्या मनातलं पाप समजलं नाही. तिच्या लहान भावाच्याच वयाचा होता तो आणि त्याची मोठी बहीण रूपाची मैत्रीण होती. रूपाच्या वर्गातली होती ती. त्याच्या घरच्यांचं आणि आमच्या घरच्यांचं चांगलं पटायचं. अगदी वाटीमध्ये एकमेकांना भाजीसुद्धा शेअर करायचो आम्ही. आणि रोजच्या बघण्यातला नेहमीचा येणारा जाणारा होता तो. आणि आत्तापर्यंत कधीच काही असं तिच्या बाबतीत घडलं नाही, ना मोठ्या माणसानं ना छोट्या मुलानं. मग कधीच कुणी तिची छेड नाही काढली. मग रूपानं फोन ठेवला आणि त्या खोलीत गेली आणि या मूर्ख दाद्याने तिला पाठीमागून चक्क मिठी मारली. तशी रूपा फार हादरली. तिला तर हे पूर्ण अनपेक्षित होतं. पण दाद्या तिच्या एकाच झपाट्याचा होता. ती जशी पाठीमागे वळली तशी एक लात घातली त्याच्या दोन मांड्याच्या मध्ये आणि तो खाली पडला आणि तिथलंच लाकूड घेऊन तिने त्याला खूप खूप बदडला. कसली घाण आहे तुझ्या डोक्यात, नालायक कुठला, माझ्या भावाच्या वयाचा आहेस तू, आता तुला कुत्र्यासारखा बदडणार म्हणजे बदडणार वगैरे वगैरे बोलून रूपानं त्याला कॉलर पकडून त्याला बाहेर खेचला. रूपाला प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंड राग आला होता त्याच्या त्या घाणेरड्या स्पर्शाचा, कारण तिच्या नवऱ्याने सुद्धा तिला असा स्पर्श केला नव्हता अजून. लग्न झालं तरीही आणि सुशिक्षित असले तरीही त्यांनी अजून लग्नामध्ये हळद लावताना टच केला, त्यानंतर टच केला नव्हता. आणि त्याच्या पहिल्या स्पर्शासाठी रूपा आसुसलेली होती. नवऱ्यासोबत पहिल्या प्रणयाची, पहिल्या मिलनाची स्वप्न पाहत होती आणि म्हणून नवऱ्याला ती म्हणत होती की मला घेऊन जा. कसा असेल नवऱ्याचा पहिला प्रेमाचा स्पर्श, पहिलं चुंबन, पहिलं मिठी, हे सगळं ती इमॅजिन करत होती. पण हे सगळं इमॅजिन करताना तो काळा, दिसायला कुरूप आणि मी इतकी सुंदर असं तिच्या डोक्यात येत नव्हतं.
कारण तिनं त्याच्या मनावर प्रेम केलं होतं, त्याच्या स्वभावावर प्रेम केलं होतं. रूपासारख्या सेन्सिटिव्ह मुली समजायला लागल्यापासून कधी वडिलांचा स्पर्शसुद्धा करून घेत नाहीत किंवा भावाचा सुद्धा स्पर्श करून घेत नाहीत, मग इतरांचा स्पर्श तर दूरच राहिलं. आणि या नालायक दाद्याने तिला टच केला म्हणून तिला खूप राग आला. आणि तिनं संध्याकाळी त्याच्या घरातले सगळे कामावरून आले आणि सगळ्यांना बोलवलं. इकडे रूपाचा नवरा रूपानं अचानक फोन का ठेवला म्हणून खूप फोन करत होता. आणि त्याचबरोबर रूपाला आता सगळ्यांचा राग आला, तिच्या नवऱ्याचा, तिच्या आईवडिलांचा आणि त्या दाद्याचा, सगळ्यांचा राग आला तिला. आताही ती रागात जग जळायला निघेल की काय असं वाटत होतं. इतक्यात तिचे आईवडीलसुद्धा जत्रेवरून आले, मटण वगैरे घेऊन. सगळे मजेत आले, हसत खेळत. आणि घरी येऊन रूपाचा तो अवतार बघून सगळ्यांचा मूड गेला. आणि रूपाने कुणाला कुणाला ते मटण सुखानं खाऊ दिलं नाही. तिच्या तोंडाचा पट्टा सुरू होता. ती रागात आईला म्हणाली, तुला मटण खाऊ वाटतंय भावाच्या जत्रेतलं? मग जा तिकडेच खा, मला कशाला ठेवलं इथं? एकटी मुलगी घरी आहे, तुला कळत नाही लवकर यायचं? आणि आत्ता येतेस होय, 2 तास लेट. आणि नवऱ्याला चिडचिड करून म्हणाली, तुम्ही मला आज न्यायला आला असता तर असं झालं नसतं. तुम्ही मला न्यायला यायला हवं होतं. त्या कुत्र्यानं मला हात लावला. आता मला अजिबात जगू वाटत नाही. मला स्वतःला आग लावून घेऊ वाटत आहे. आणि तिच्या नवऱ्याचा आता चेहरा झरझर उतरला आणि त्याला पुन्हा टेन्शन आलं आणि त्यालासुद्धा स्वतःची चूक समजली. रूपा म्हणत होती घेऊन जा, तर तिला घेऊन जायला हवं होतं. रूपा आता प्रचंड रागाने तिरस्काराने रडत होती. तिला कसं समजून सांगावं हे त्याला कळेना, कारण तो तिच्यापासून खूप लांब होता. त्याच्या दिलासादायक फक्त शब्दांनी तिचं समाधान होणार नव्हतं. आता खरं तर तिला त्याची गरज होती आणि ती तिच्या आईचा एकही शब्द ऐकेना. ती आईला म्हणाली, तू तर अजिबात बोलू नकोस. मला आई तुझा खूप राग आला आहे. आणि तिने त्या दाद्याच्या आईला बापाला नाही नाही ते बोलली, त्यांचे सगळे संस्कार काढले, त्यांचं अख्खं खानदान काढलं. मग आता असं कोणीच म्हणू शकलं नाही बरं का की रूपानंच दाद्याला घरात बोलावलं असेल वगैरे वगैरे, नाहीतर त्या सगळ्यांनीच मार खाल्ला असता रूपाचा. कारण काय बिशाद होती रूपावर असले घाणेरडे आरोप करायची. रूपासुद्धा कुसुमसारखं 52 कशी सोनं होतं. फरक फक्त दोघीत एवढाच होता की रूपा फक्त खूप बोलायची, स्वतःचं संरक्षण करायची. तिला जे काही चुकीचं दिसेल, जे काही ऑड वाटेल, तिच्यासोबत जो चुकीचं करेल, तिला ज्याचा राग येईल, ती त्याला सगळ्यांना चार चौघात चौकात आणून त्यांचे धिंडवडे काढायची. मूग गिळून गप्प बसत नव्हती किंवा लाजून गप्प बसत नव्हती. ती सगळ्यांचे वाघीण बनून वाभाडे काढायची.
अन्याय सहन करत नव्हती ती. ती त्याला वाचा फोडायची. पण कुसुम बिचारी गरीब गाय होती. सगळं सहन करायची, घाबरायची. माझ्यावरच कोणी काही चिखलफेक करेल का असं म्हणून रडायची. नाहीतर दोघीही वागायला एक नंबर होत्या. असले गलिच्छ स्पर्श, अश्लील भाषा याविषयी दोघींनाही समान चीड होती. कुसुम म्हणाली, मी गरीब आहे म्हणून तुमचे आईवडील माझ्यावर आरोप करायचे की माझ्या घरी बावं येतात आणि मी गप्प बसायचे घाबरून. असे जर उलट आरोप आपल्या नानाने आणि आत्यानं रूपावर केले असते तर रूपाने तिथेच सासूची साडी काढून घेतली असती आणि नागडी करून गावभर फिरवली असती. इतकी बेकार आहे रूपा आमची. तिला रंगपंचमीला कोणी रंग लावलेला सुद्धा खपत नव्हता. ती मला नेहमी सांगते की दाजीचं सहन करू नकोस, तुझ्या सासूचं सासऱ्याचं सहन करू नकोस, नीट वागले तर ठीक, नाहीतर त्यांना पाणी पण देऊ नकोस. चांगलं वागले तर त्यांचे पाय धुवून पाणी पिल ती, पण तुम्ही जर वाईट वागाल ना तिच्याशी तर तुम्हाला पाण्याचा थेंब नाही द्यायची ती. अशी आहे आमची रूपा, एकदम भन्नाट भानू. लहानपणी याच पिक्चरचा तिच्यावर खूप प्रभाव पडला होता. मी 12 गावची भटक भवानी पाणी पाजीन तुला, अशी ती गाणंच म्हणायची. आणि हे ऐकून कुबेर म्हणाला, मेलो, आता माझं काही खरं नाही. आता हे जर सगळं रूपाला कळलं तर तिने माझी पॅन्ट काढून मला गावातनं फिरवू नये म्हणजे बरं. इतकी चांगली रूपा, सुंदर रूपा माझी मेहुणी आहे, यातच मी समाधानी आहे आणि हेच मी माझं भाग्य समजतो. पण तिचा नवरा जाम लकी आहे. पण पुन्हा असलं बोलायला नको बाबा, नाहीतर अख्ख्या पाहुण्या रावळ्यात रूपा धिंड काढल्याशिवाय राहायची नाही. आणि लांब कशाला, तिच्या वास्तुशांतीला गेल्यावर तिच्या घरी गेलोय म्हणून तरी गप्प बसायची नाही. त्या वास्तुशांतीतच माझे धिंडवडे काढेल ती. आणि इतकं करून पुन्हा माझ्या घरी नाही आला तरी चालेल असं म्हणेल ती. तिला परिणामाचा विचार नव्हता. रूपा ती रूपाच होती, एकदम अंगार. आणि स्वतःला वाघ समजणारा कुबेर आता शेळीसारखा रूपाला घाबरायला लागला होता. मग कुबेर म्हणाला, पण काय गं, ती आणि तिचा नवरा आपल्याकडे का येत नाही? आपण तिच्यापेक्षा गरीब आहोत म्हणून तिचा नवरा आपल्याकडे येत नाही ना? किती अक्कड मारतो सरकारी जॉबचा. कुसुम म्हणाली, अजिबात नाही, ते अक्कड वगैरे मारत नाहीत, तर तिला लाज वाटते आपल्या या लोकांच्या विचारांची. तुम्हाला माहीत आहे का, मागच्या वेळी आली होती, फक्त 10 मिनिटे आली होती उभ्या उभ्या, तेव्हा तुम्ही घरी नव्हता. तर मामा काय करतात माहीत आहे ना? तिच्या नवऱ्याला पहिला प्रश्न विचारतात, पाहुणं पगार किती आहे तुम्हाला? आणि मग पुढं किती वाढेल हो पगार? मग रिटायरमेंटपर्यंत 3 लाखावर जाणार की? मग शेत किती घेतलं? लका लका लका, मी सुद्धा बघा 25 एकर जमीन खरेदी केली, मग किती लाखाची असेल हो?
माझी जमीन आजच्या भावानं. आणि आता त्या पाहुण्यानं काय बोलावं? हे असले तुमचे नाना. बरं आहे का, काय चाललंय, सुखी आहात का, लेकराबाळांचं विचारावं पण नाही. जेव्हा बघेल तेव्हा पैसा पैसा आणि पैसा. बहुतेक वर जाईपर्यंत मामाचं हे असंच सुरू राहणार. दर 10 दिवसांनी माणूस आला तरी पगार वाढला का तुम्हाला असं विचारतात. आता दर 10 दिवसाला पगार वाढतात का? लाज वाटते हो असं सारखं सारखं पैसे पैसे ऐकलं की. कुबेर हसला आणि म्हणाला, आता तो त्यांचा स्वभाव आहे, त्याला कोण काय करणार बोल. पण खरंच का गं कुसुम, रूपाच्या वाट्याला असा कधीच एखादा प्रसंग आला नाही का छेडछाडीचा? कुसुम हसली आणि म्हणाली, अहो एकदा आम्ही ना पालखीला निघालो होतो आणि सगळ्यांनी साडी घालायची ठरवली. आम्ही मुली मुली नटायला लागलो. रूपाने सुद्धा निळ्या रंगाची खूप सुंदर चकचकीत साडी घातली होती. मग रूपा केस मोकळे सोडून साडी घालून बाहेर आली आणि तिच्या पाठीमागे आमच्याच तिथे राहणारे सगळ्या जातीतले एक एक असे 5-6 पोरं बसली होती आणि त्यातल्या कुणीतरी काशी केली आणि शिट्टी मारली. आता हे सगळं रूपाच्या पाठीमागं घडलं. तिला फक्त शिट्टी ऐकायला आली, पण कोणी शिट्टी मारली ते कळलं नाही. ती पुन्हा घरी आली. तिनं सगळी मुलं पाहिली आणि प्रत्येकाच्या आईबापाला बोलवून घेतलं. त्यावेळी रूपा 10वीत होती आणि म्हणाली, प्रत्येकाच्या आईबापाची शपथ घ्यायची प्रत्येकानं आणि खरं खरं बोलायचं की नक्की शिट्टी कोणी मारली. तशी सगळी मुलं म्हणाली, आम्ही नाही मारली. तशी आता तिची आई म्हणाली, रूपा अगं काय हे, तुला भास झाला असेल. रूपा म्हणाली, मला भास होणार नाही, मी चांगलंच ओळखते या सगळ्यांना. यातल्या काही जणांना तर मी भाऊसुद्धा मानते, कारण त्यातली बरीच मुलं तिच्या मोठ्या भावाच्या वयाची आणि त्यांच्या वर्गातली होती. मग यांनी मला शिट्टी मारावी? चला पटपट आईची शपथ घ्यायची आणि खरं खरं बोलायचं की शिट्टी कोणी मारली. आणि खोटी शपथ घ्याल तर तुमची आई इथंच मरेल. तुमच्यापैकीच कुणीतरी शिट्टी मारलेली आहे आणि मला शिट्ट्या मारण्यापेक्षा स्वतःच्या आईला बहिणीला जवळ घ्यायची, मांडीवर बसवायची, मग शिट्टी मारायची. तुमच्या आई बहिणीकडे पण तेच आहे जे माझ्याकडे आहे. मग मला बघून जिभा चाटण्यापेक्षा आईला बहिणीला बघून जिभा चाटत बसा, मग बघू कसं वाटतंय. बाप रे, असली ही शेलकी भाषा ऐकून सगळे चाट पडले. आता सगळेजण आमच्या आईच्या तोंडाकडे बघत होते. आई बिचारी खाली मान घालून बसली होती, कारण त्या सगळ्यांच्या आया आमच्या आईच्या मैत्रिणी होत्या. आम्ही त्यांना मावशी म्हणायचो. पण रूपा कोण मित्र कोण शत्रू अजिबात बघत नव्हती. सगळ्या मुलांना झापत होती आणि सगळ्या मुलांचे चेहरे पडले होते. कोणी शपथ घेत नव्हतं आणि कोणी कबूलही होत नव्हतं, कारण त्यावेळी लहानपणी आईच्या शपथेला खूप महत्त्व होतं. आपण खोटी शपथ घेतली तर आपली आई मरेल अशी भीती वाटायची त्यावेळी.
आणि सगळेजण आईला म्हणत होते, मावशी आम्ही काहीच नाही केलं, सांग की रूपाला, तिचा गैरसमज झाला आहे. पण आता आई काहीच नाही बोलली, कारण रूपा जेव्हा न्याय करायला बसते तेव्हा तिच्यापुढे कोणीच बोलत नाही. आणि कुसुम कुबेरला म्हणाली, आता ती तुमचा न्याय करणार आणि तुमच्या डोक्यातली सगळी घाण बाहेर काढणार. तसे कुबेरनं तिचे पाय पकडले आणि म्हणाला, कुसुम आता तुला माझी शपथ आहे, तू तिला काही सांगायचं नाही आणि जर सांगितलं आणि माझी शपथ मोडली तर मी मरून जाईन. आणि कुसुम आता पुन्हा कोड्यात पडली आणि म्हणाली, नाही सांगत, पण शपथ सोडा. कुबेर म्हणाला, नक्की खरं बोलतेस ना? ती म्हणाली, हो, पण आता तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही पुन्हा असलं काहीच बोलायचं नाही. फक्त रूपाबद्दलच नाही तर कुठल्या स्त्रीविषयी असलं घाणेरडं बोलायचं नाही. तुम्हाला जे काही बोलायचं आहे, जी काही शेरेबाजी करायची आहे ती माझ्यावर करा, कारण मी तुमची बायको आहे. तुम्ही माझ्यासोबत काहीही करू शकता, माझ्या अवयवांवर बोला. आणि कुबेरनं तिला वचन दिलं की यापुढे तो रूपाला असं काहीच बोलणार नाही. ती म्हणाली, फक्त रूपालाच नाही तर कोणालाच असं बोलायचं नाही, कळलं का तुम्हाला? आपल्या घरात मी आहे, आत्या आहेत, सविता आहेत, रावसाहेबांच्या 3 मुली आहेत. जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीकडे असं बघता तेव्हा असं वाटतं की तुमच्या नजरेत सगळ्याजणी सारख्या आहेत. अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्या बायकांपर्यंत तुम्ही घाणेरड्या नजरेनं बघता सगळ्यांकडे असं वाटणार. अगदी रावसाहेबांच्या मुलींकडे सुद्धा. कुबेर आता हादरला आणि काकुळतीला येऊन म्हणाला, नाही ग कुसुम, अगं देवा शपथ मी तसं नाही करत, अगं त्या मला माझ्या मुलीसारख्या आहेत. कुसुम म्हणाली, तेच तर, तुमच्यासारख्या इतर पुरुषांना स्वतःची आणि स्वतःच्या घरातली बहीण तेवढी बहीण वाटते, स्वतःची मुलगी तेवढी मुलगी वाटते, पण इतरांची बहीण आणि इतरांची मुलगी मात्र चेष्टेचा आणि अश्लील टोमणे मारण्याचा विषय वाटते. मला सांगा, असं का करतात तुम्ही पुरुष? इतरांची बहीण, मुलगी, आई आपलीही बहीण आहे, आई आहे, असं का मानत नाही तुम्ही? आणि ज्या दिवशी असं होईल ना त्या दिवशी स्त्रियांवरचे अत्याचार बंद होतील. आणि मी तुमचं सगळं ऐकून घेत होते, कारण तुम्ही माझ्याशी मोकळेपणानं बोलत होता, माझं ज्ञान वाढवण्यासाठी. मला सगळं सांगा खुल्लम खुल्ला असं मीच तुम्हाला म्हणायचे, पण तुम्ही तर चक्क माझ्या बहिणीविषयी बोलायला लागलात. आता मला तुमच्यावर विश्वास नाही, मी इथून पुढे तुमच्यावर चांगली नजर ठेवून राहीन. कुबेर म्हणाला, कुसुम विश्वास ठेव अगं माझ्यावर, माफ कर मला. ती म्हणाली, पण तुम्हाला माझा स्वभाव माहीत आहे चांगलाच, की आता मला सतत तुमची नजर घाणेरडीच वाटणार. आणि इतरांनाही ज्यांना ज्यांना समजेल की तुम्ही असे विचार करता त्यांनासुद्धा तसंच वाटणार ना की तुमची नजर आणि तुमचे विचार घाणेरडे आहेत.
आमची रूपा तुम्हाला बहिणीसारखी आहे असंच मला वाटत होतं, पण तुम्ही मात्र वेगळ्याच नजरेनं बघत आहात तिला. आणि खरं सांगू, मी रावसाहेबांच्या मुलीसुद्धा तुमच्याकडे आता येऊ देणार नाही. तुम्ही त्या मुलींना हातही लावायचा नाही. हे ऐकून आता कुबेर खरंच शॉक होऊन गेला आणि त्याच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू वाहू लागले आणि तो रडायला लागला. आणि आपण आपल्या बायकोचा विश्वास गमावून बसलो असं त्याला वाटायला लागलं आणि त्यानं स्वतःच्याच थोबाडीत मारून घ्यायला सुरुवात केली. आणि तिनं त्याचे हात पकडले आणि म्हणाली, अहो असं काय करताय, गप्प बसा. तो म्हणाला, तू मला माफ कर, मग मी बंद करेन मला मारून घेणं. मग ती म्हणाली, ठीक आहे, केलं तुम्हाला माफ. मग कुबेर थोडा रिलॅक्स झाला, पण त्याला चांगलीच समज मिळाली होती. आणि आता कुसुम हसायला लागली. कुबेर म्हणाला, आता हसतेस कशाला? ती म्हणाली, अहो किती घाबरलाय तुम्ही रूपाला, पण रूपाचा आणखीन एक किस्सा तुम्हाला सांगू का, म्हणजे तुम्ही आणखीन घाबराल. तो म्हणाला, आता काय? ती म्हणाली, ती 11वीत होती आणि तिचा असा डॅशिंग स्वभाव पाहून तिच्या वर्गातील काही टवाळ मुलांनी पैज लावली होती की रूपाची जिरवायची. आणि त्यातल्या एका मुलानं रूपाचं स्तन दाबायची अशी 5,000 रुपयांची पैज लावली. जो कोणी हे धाडस करेल त्याला 5,000 रुपये देणार, ते सुद्धा रोख, असं तो म्हणाला. आणि हे ऐकून कुबेर शॉक झाला आणि म्हणाला, बाप रे, मग काय झालं? आणि कुसुम म्हणाली, मग एक दिवस रूपा कॉलेजमध्ये गेली आणि एका मुलाने मी तिची छाती दाबणार असा पैजेचा विडा उचलला आणि 2,000 रुपये ॲडव्हान्स घेतले आणि ती बसमध्ये चढायला गेली आणि खूप गर्दी होती असं कुसुम सांगू लागली. आणि इतक्यात तिचा लहान मुलगा रडायला लागला. कुबेर फार उत्सुकतेने म्हणाला, कुसुम अगं सांग ना पुढं काय झालं? आणि कुसुम म्हणाली, आता बाळाला झोपवते आणि मग सांगते, असं म्हणून ती बाळाला झोपवू लागली. आणि कुबेर बाळ झोपण्याची वाट बघत होता.